जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलचे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे ते आपण बघणार आहोत की महाराष्ट्रात जे ते पुढील काही दिवसांमध्ये हवामान जे ते कसं राहणार आहे. तर बघा मित्रांनो, जर का तुम्हाला व्हॉट्सअपवरती डेली जे ते हवामान अंदाज एकदम फ्रीमध्ये हवे असतील तर तुम्हाला काय करायचं, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवरती येऊन जायचे किंवा तुम्ही गुगलवरती जाऊन htechyt.in असं सुद्धा सर्च करू शकता. त्यानंतर तुम्ही वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला जिथे कोणती जी पोस्ट असेल ती इथं ओपन करायची. ओपन केल्यानंतर तुम्हाला ती जी पोस्ट असेल ती स्क्रॉल करायची. स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही जिथे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन होऊन जाताल आणि तुम्हाला व्हॉट्सअपवरती डेली जिथे एकदम फ्रीमध्ये हवामान अंदाज इथं तुम्हाला मिळत राहतील. चला तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या चॅनलला जिथे सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्र, हवेच्या दाबामध्ये घडणाऱ्या बदलामुळे मान्सूनच्या हालचालीत जेथे संकेत मिळतात. समुद्रावरील हवेचे दाब हेच मान्सूनच्या आगमनाचा मुख्य निर्देशांक असतो. हवेचे दाब हे हेक्टापास्कल या एककात मोजले जाते. जेव्हा समुद्रावरील हवेचा दाब 1000 हेक्टा पास्कलवर जातो तेव्हा मान्सूनची निमृती सुरू होते. यानंतर हा दाब 1006 वर गेल्यावर मान्सून अंदमानात जेथे दाखल होतो आणि 1008 वर गेल्यावर भारतात केरळ किनारपट्टीवर येतो. मान्सूनचा लवकर आगमनीचे जेथे चिन्हे. गेल्या काही दिवसात समुद्रावरील हवेच्या दाबातील वाढीमुळे यंदाच्या मान्सूनचा लवकरच आगमनाची चिन्हे जेथे दिसू लागले आहेत. 25 एप्रिलला हवेचा दाब हा 500 हेक्टा पास्कलवर होता. 27 एप्रिलला तो 700 हेक्टा पास्कलवर गेला आणि तो आता जे तो 29 एप्रिलला तो एकदम आता 850 हेक्टा पास्कलवरती पोहोचला. या वाढत्या दाबामुळे मान्सूनच्या प्रगतीस अनुकूल परिस्थिती जिथे निर्माण झाली. प्रचंड उष्णतेची भूमिका. यंदा प्रचंड उष्णतेच्या लाटांमुळे जिथे समुद्राच्या पाण्याचे बाष्पीभवन वेगाने होत आहे. उष्णतेमुळे समुद्रातील पाण्याचे बाष्पीभवन वाढते आणि त्यामुळे समुद्रावरील हवेचा दाब वाढतो. या वाढलेल्या दाबामुळे मान्सूनची गती वाढते आणि त्याचं आगमन जेथे लवकर होते. हवामान तज्ज्ञांचा अंदाज. हवामानशास्त्रज्ञांच्या अंदाजानुसार मान्सून अंदमानात जेथे येण्यास आता फक्त 21 दिवस उरले आहेत. दरवर्षी मान्सून 18 ते 20 मे दरम्यान अंदमानात जेथे येतो, परंतु यंदा हवेच्या दाबामुळे मान्सूनचा वेग वाढला असल्याने तो वेळेआधीच अंदमानात जेथे येण्याची शक्यता आहे. हवामान तज्ज्ञांनी असे सांगितले आहे की जर हवेचा दाब अनुकूल राहिला तर मान्सूनची वेळेआधीच केरळमध्ये दाखल होईल. मान्सूनची गरज. भारतासारख्या शेतीप्रधान देशासाठी मान्सूनचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. मान्सूनच्या पावसामुळे शेतीला पाणी मिळते आणि पिकांना योग्य वातावरण मिळते. मान्सूनच्या चांगल्या पावसामुळे जलस्रोत भरून राहतात आणि पिकांची चांगली उत्पादकता मिळते. त्यामुळे देशाची अर्थव्यवस्था सुधारते. यंदा मान्सूनचा लवकर आगमन जेथे झाल्यास शेतकऱ्यांना फायदा होईल. मान्सूनचा लवकर आगमनामुळे शेतकरी भावी पिकांची पेरणी वेळेत करू शकतील. त्यामुळे पिकांना योग्य वातावरण मिळेल आणि उत्पादकतेत वाढ होईल. शेतकऱ्यांना चांगली उत्पादकता मिळाल्यास त्यांचा जेथे उत्पादनातही वाढ होईल आणि ग्रामीण भागातही विकासात गती होईल. हवेच्या दाबातील बदलांमुळे यंदा मान्सूनचा लवकर आगमन जे होण्याची शक्यता वाढली आहे. मात्र मान्सूनच्या प्रत्यक्ष हालचाली आणि पावसाचा प्रदेश कालावधी यावर हवेच्या दाबाबरोबरच अन्य घटक जे देखील परिणाम करतात. त्यामुळे मान्सूनची अचूक वेळ आणि त्याची तीव्रता सांगणे अवघड आहे. तरीही हवेच्या दाबातील चिन्हे मान्सूनच्या लवकर आगमनाची आशा वाढविते. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला काय हवामान अंदाज होता. तर मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.